Shri Gurudatt tours and travels. आमच्याकडे सर्व प्रकारचे AC, non AC, tempo traveller, mini bus तसेच लक्झरी बस भाड्याने मिळेल. संपूर्ण भारतात ट्रिप अरेंज केली जाईल आणि सर्व प्रकारचे बस, ट्रेन, एअर आणि हॉटेल बुकिंग देखील केले जाईल आणि इंडस्ट्री मटेरियल सप्लाय केले जाईल. आमचा पत्ता RS number 175/7, plot number 17, U number, Konark park, Pachgaon, Kolhapur. Proprietor Dattatray Patil. Mobile number 7057050303, 9130979979 आणि प्रवीण पाटील 7057052020. धन्यवाद.
धरणगुत्तीमध्ये पत्नी व तिच्या प्रियकराने मिळून केला पतीचा खून. शिरोळ तालुक्यातील धरणगुत्ती येथे पत्नी व प्रियकराच्या मदतीने म्यात पती संजय अल्लाबक्ष शिकलगार, वय वर्ष 38, मूळ राहणार यादवनगर, सध्या राहणार लक्ष्मीनगर, धरणगुत्ती याचा खून करून धरणगुत्ती येथील लिंगायत स्मशानभूमीत पुरल्याची धक्कादायक घटना आज रोजी बुधवारी दुपारी 4च्या सुमारास उघडकीस आली आहे. शिरोळचे पोलीस निरीक्षक शिवाजीराव गायकवाड, तहसीलदार अनिल कुमार यांच्यासह शासकीय पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत पुरलेला मृतदेह काढण्यात आला. हा खून गुरुवार दिनांक फेब्रुवारी 27, 2025 रोजी रात्रीच्या सुमारास करण्यात आला असल्याची माहिती मिळाली आहे. त्यानंतर ही घटना बुधवारी उघडकीस आली आहे. शिरोळ पोलिसांनी संशयितांना ताब्यात घेऊन पुरलेल्या ठिकाणी आरोपीस आणले असून मृतदेह काढण्यात आले आहे. धरणगुत्ती गावातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केल्याचे चित्र दिसून येत आहे. तसेच सदरच्या या घटनेमुळे शिरोळ तालुक्यासह कोल्हापूर